सुरुवातीलाच बातमी येते मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये सगळ्यात मोठी घडामोड सध्या घडती आहे. मातोश्रीवरून महाराष्ट्रात काल मुंबई महानगरपालिकेसह विविध जिल्ह्यांच्या महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि अखेर निर्णय झाला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं काल सगळ्यात मोठी घोषणा, तर आदित्य ठाकरेंना सर्वोच्च पद. आदित्य ठाकरे भाजप आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेसाठी अतिशय प्रभावी म्हणून ठरणार. नेमकी काय आहे बातमी? राज्याच्या राजकारणात आदित्य ठाकरेंच्या हातात आणि त्यांच्या निवडीमागे नेमकं काय आहे राजकारण? मित्रांनो, सविस्तर बनून बघून घेऊया. आदित्य थेट दिल्लीच्या राजकारणात सविस्तर अपडेट मुंबईमधून. मित्रांनो, सुरुवातीलाच महाराष्ट्राच्या 29 महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर झाल्या. या निवडणुका जाहीर झाल्याच्या नंतर कोणता पक्ष मोठा असणार, कोणता पक्ष छोटा असणार या सगळ्या बातम्या समोरासमोर येऊ लागल्या. त्यानंतर मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या एक नव्या वर्षापासून एक नवं राजकीय समीकरण महाराष्ट्रामध्ये उदयाला आलंय. त्या समीकरणाच्या नंतर राज्याच्या राजकारणात एक नाव गेल्या काही वर्षात चर्चेमध्ये वर्षात राहिलंय. आदित्य उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचा प्रमुख चेहरा आणि ठाकरे घराण्याचे वारसदार असलेल्या आदित्य ठाकरेंना पक्षाने सगळ्यात मोठी जबाबदारी दिलेली आहे. हा चेहरा केवळ पक्षाच्या राजकीय धोरणापुरता मर्यादित नव्हता आणि नाही, तर देखील महाराष्ट्राच्या बाहेर राष्ट्रीय पातळीवरती ठाकरे कुटुंबाने पुन्हा प्रभाव टाकण्याचा एक मोठा प्रयत्न केला आहे. या सगळ्या उद्धव ठाकरे यांच्या निर्णयाने मात्र भाजपच्या स्वप्नावरती पूर्णपणे पाणी फिरलंय. तर शिंदे गट आगामी निवडणुकीपर्यंत महाराष्ट्रात राहील की नाही हेच आता त्यांना समजून असं झालंय. आज संध्याकाळी किंवा उद्या रात्रीपर्यंत महाराष्ट्राची सगळ्यात मोठ्या युतीची घोषणा होईल. त्या क्षणापासून संपूर्ण महाराष्ट्राला ठाकरे परिवार काय आहे, ठाकरे परिवाराने महाराष्ट्राचं हित गेली 4 पिढ्या कसं जपलं हे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे महाराष्ट्राला सांगतील. आणि त्यानंतर मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रारंभ होईल आणि पुन्हा पुन्हा देशाच्या राजकारणात ठाकरे बंधू हातामध्ये घेतील. दिल्लीतील राजकारण म्हणजे राष्ट्रीय पातळीवरचं कठीण रणांगण असल्याचं आपण बघतो. येथे स्वतःची ओळख निर्माण करणं आणि महाराष्ट्राच्या मर्यादा ओलांडून देशभरात आपलं नेतृत्व सिद्ध करणं कोणत्याही तरुण नेत्यासाठी मोठं आव्हान आहे. परंतु आदित्य ठाकरे यांच्या बाबतीमध्ये अनेक जण म्हणतात, हा नेता वेगळा आहे, शांत पण ठाम आहे. मुंबई महानगरपालिकेच्या तोंडावरती उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने मुंबईमध्ये मुंबई महानगरपालिका आदित्य ठाकरे यांच्या हातात देऊन निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. आदित्य ठाकरेंना मुंबईच्या 227 वॉर्डांसह मुंबईच्या प्रत्येक भागाची खडानखडा माहिती आहे. गेल्या 10 वर्षापासून मुंबईमधल्या प्रत्येक शाखेमध्ये जाऊन I to I contact करून प्रत्येक शाखेचं कामकाज पाहण्याची संधी आदित्य ठाकरेंना मुंबईमध्ये मिळालेली आहे. मुंबईमधल्या कोणत्या मर्यादा, कोणत्या संकटकाळी काय करायचं, मुंबईमधल्या उणीवा या सगळ्या गोष्टींची जाणीव असणारा हा युवक तरुण या एका महिन्यामध्ये राज्याच्या नव्हे तर देशाच्या सर्वोच्च राजकारणाच्या पदी आदित्य ठाकरे विराजमान होतील अशी सध्या शक्यता मुंबईतील राजकीय जाणकार आत्ताच व्यक्त करू लागलेत.
मुंबईमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना मनसे गेल्या 15 दिवसापासून शांत, संयमी भूमिका घेते. आता तेवढाच आक्रमकपणा मराठी माणसांसाठी, मुंबईसाठी ठाकरे घ्यायला मागेपुढे पाहणार नाहीत. बाळासाहेब ठाकरेंप्रमाणेच आक्रमक शरीर नसली तरी आदित्य ठाकरे मराठी, हिंदी, इंग्रजी तीनही भाषांमध्ये प्रसारमाध्यमांसमोर आणि सभेमध्ये अतिशय विचारपूर्वक बोलतात याचा महाराष्ट्राने अनुभव घेतलाय. आदित्य हे महाराष्ट्रातील युवकांचे यंग आयकॉन म्हणून मानले जातात. महाविद्यालयीन कार्यक्रम असतील, संगीत, साहित्य, क्रीडा, फिल्म सिटी या सगळ्याच बाबतीमध्ये आदित्य ठाकरेंना एखाद्या बॉलिवूड स्टारपेक्षा कमी अशी प्रसिद्धी नाहीये. त्यामुळे मुंबईचं राजकारण ठाकरे बंधूंनी हातामध्ये घेतल्याच्या नंतर उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या निर्णयाने मुंबईच्या राजकारणामध्ये आदित्य ठाकरे यांचं नाव पुन्हा एकदा उजळून निघालंय. आदित्य ठाकरेंनी बऱ्याच निवडणुका हातामध्ये घेतल्या आणि जिंकल्या देखील. तशा प्रकारे आज मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकींच्या दरम्यान शिंदेची शिवसेना, भाजपा या दोन्ही पक्षाला चारी मुंढ्याचीत कसं करायचं, कसा पराभव करायचा याची सर्व फिल्डिंग आदित्य ठाकरेंनी मुंबईत लावलेली आहे. त्यामुळे आदित्य ठाकरे यांची ही निवड दिल्लीपेक्षा मुंबई महत्त्वाची. महाराष्ट्रातील शिवसैनिक ताकद हीच आदित्य ठाकरे यांची ताकद आहे. याला अनुसरून सध्या देशाच्या राजकारणामध्ये आदित्य ठाकरे भाजपला जड जाऊ शकतात. ज्याची भीती भाजपला एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला होती, तेच आता घडतंय. आदित्य ठाकरे विरोधात एकनाथ शिंदे विरोधात देवेंद्र फडणवीस अशा प्रकारची लढाई महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये पाहायला मिळू शकते. यामुळे आदित्य ठाकरेंचा जलवा आता खूप महागात पडू शकतोय. मित्रांनो, ही गोष्ट मुंबईपुरती मर्यादित नाही. येणाऱ्या होऊ घातलेल्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकांच्या पर्यंत मुंबईसह महाराष्ट्रावरती कब्जा करण्यासाठी भारतीय जनता पार्टी पुरे आग्री असताना आदित्य ठाकरे आणि वरुण सरदेसाई या दोन युवकांना घेऊन उद्धव ठाकरेंनी आपली मुंबई महानगरपालिका पुढे घेण्याचा प्रयत्न केला आहे. एवढंच नव्हे तर मुंबईतील राजकीय जाणकारांच्या मते मुंबई महानगरपालिका जिंकायची असेल तर आदित्य ठाकरेंना तुम्हाला पुढे ठेवावंच लागेल. आदित्य ठाकरेंच्या एका इशाऱ्यावरती मुंबईत शिंदेगडाची, भाजपची धूरधान होऊ शकते. अशा प्रकारचा त्यांचा मुंबईचा दांडगा अनुभव, मुंबईच्या कामांचा अनुभव, मुंबईच्या समस्यांचा अनुभव आहे. त्यामुळे मुंबईकर नक्कीच आदित्यांच्या हातामध्ये पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिका देतील अशी शक्यता. मित्रांनो, आपणास काय वाटतंय? मुंबई महानगरपालिका पुन्हा एकदा आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वात येऊन महामहायुती, महाविकास आघाडी यांची लढाई उद्धव ठाकरे यांनी अतिशय प्रतिष्ठेची केली का? याबद्दल आपल्याला काय वाटतंय? आपण देखील आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिवसेनेचा कोहिनूर म्हणून आदित्य ठाकरेंना आपण कसं ओळखाल? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.